आज आपण बनवणार आहोत बघताच क्षणी खावीशी वाटेल अशी पारंपरिक गवारीच्या शेंगांची भाजी. कमीत कमी साहित्यात खूपच चमचमीत व चविष्ट अशी भाजी आज मी बनवलेली आहे. रेसिपी खूपच साधी सोपी असली तरी तुम्ही ही भाजी बोट चाखून खाल ही माझी खात्री आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe Marathi या माझ्या चॅनलवर. तर गवारीच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी मी इथे 250 ग्राम ताजी व कोवळी गवार घेतलेली आहे. या शेंगांना मी स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतलेली आहे. आता मी गवारीच्या शेंगांचे देठ आणि शेंगांचं टोक हे कट करून घेणार आहे. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण गवार व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. या सर्व शेंगा मी याच प्रकारे निवडून तोडून घेणार आहे. आता गवारीच्या शेंगांसाठी वाटण बनवण्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेत आहे. तेल गरम झालं की यात परतून घेऊया उभा चिरून घेतलेला कांदा. एक मीडियम साईज कांदा मी इथे घेतलेला आहे. कांद्याला हलकेसा सोनेरी रंग आला की आता यात आपण घालूया सुक्या खोबऱ्याचे काही काप. हे देखील तेलात व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. खोबरं व्यवस्थित तेलात परतलं गेलं की यात 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालूया. सोबतच 1 इंच आल्याचे काही तुकडे घालून यांनाही काही सेकंद तेलात परतून घेऊया. आता शेवटी यात थोडीशी कोथिंबीर मी घालत आहे. कोथिंबीरीच्या काड्या इथे मी जास्त घेतलेल्या आहेत. यांनाही तेलात व्यवस्थित परतून घेऊया. कोथिंबीरीच्या काड्या असं भाजून तेलात आपण वाटणात टाकले तर त्याचा खूपच अप्रतिम असा चव येतो वाटणाला. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित थंड करून 2 ते 3 चमचे पाणी घालून मी याचे वाटण तयार करून घेणार आहे. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून साफ करून घेतलेली गवार परतून घेणार आहे. गवारीच्या शेंगा अशा प्रकारे तेलात परतून घेतल्या की त्या लगेच शिजतात व त्यांचा टेस्ट देखील अप्रतिम येतो. जवळपास 50 ते 60% इतक्या या शेंगा शिजतील इतक्याच आपल्याला तेलात परतून घेऊया. आता त्या बाजूला ताटात काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेत आहे. आता यात घालूया चमचाभर मोहरी. मोहरी छान तडतडली की यात घालूया चमचाभर जिरं, पाव चमचे हिंग. याचसोबत मी इथे घालत आहे बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा. कांद्याला तेलात व्यवस्थित परतून घेऊया. कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला की यात घालूया तयार करून घेतलेले वाटण, सोबतच कढीपत्त्याचे काही पानं. या वाटणाला देखील तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
काही सेकंद वाटणाला तेलात परतून घेतले की यात मी काही सुके मसाले घालणार आहे. यात पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचे किचन किंग मसाला व चमचाभर कांदा लसूण मसाला मी इथे घालत आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित आपल्याला तेलात परतून घ्यायचे आहेत. काही मिनिटं हे मसाले सर्व व्यवस्थित तेलात परतून घेतले की आता मिक्सरच्या भांड्यात अर्धा वाटी पाणी घेऊन मी यात घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला व्यवस्थित मिक्स केला की आता आपण झाकून तेल सुटेपर्यंत मसाल्याला व्यवस्थित शिजवून घेऊया. जवळपास 6 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता की मसाल्याला छानसं तेल सुटलेलं आहे, मसाल्याचा रंग देखील बदललेला आहे. या स्टेजवर आपण तेलात परतून घेतलेला गवारीच्या शेंगा इथे टाकत आहोत. गवारीच्या शेंगांना मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे मी 1 ग्लास गरम पाणी घालत आहे. तुम्हाला देखील गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने कुकिंग प्रोसेस स्टॉप होत नाही व भाजीला खूप छान अशी तर्री येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सोबतच घालूया चवीनुसार मीठ व मिक्स करून 5 ते 6 मिनिटांसाठी आपल्याला झाकून या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. या शेंगा आपण आधीच तेलात परतून घेतलेल्या होत्या म्हणून या शिजायला जास्त वेळ लागत नाही. जवळपास 6 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता शेंगा शिजून तयार आहेत. आता यात मी चमचाभर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालत आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट या भाजीत घातलं की भाजीला छान असा घट्टपणा येतो, दाटसरपणा येतो. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 2 ते 3 मिनिटं न झाकता शिजवून घेऊया. जवळपास 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता की भाजीचा रंग व तर्री सुरेख आहे. आता यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून गॅस बंद करून घेऊया. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट आहे. भाजी ना जास्त पातळ आहे ना जास्त सुकी आहे, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे ग्रेव्हीची. तर आपली चमचमीत अशी भाजी तयार आहे. भाजीला गरमागरम सर्व करूया. भाकरीसोबत किंवा पोळीसोबत ही भाजी खूपच अप्रतिम लागते. तर आजची आपली चमचमीत व चविष्ट अशी झटपट होणारी गवारीच्या शेंगांची भाजी तयार आहे.
बोट चाखून खाल इतकी भन्नाटी भाजी बनवून तयार आहे. तर अगदी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा व ती कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जरी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा व अशा सोप्या झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.